नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. बोरी ग्रामीण रुग्णालयात हलगर्जीपणाचा आरोप, उपचाराअभावी रुग्णाचा मृत्यू, विविध स्तरांमधून चौकशीची मागणी. बोरी ग्रामीण रुग्णालय येथे एका गंभीर रुग्णाच्या मृत्यूच्या घटनेने तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. उपचाराअभावी रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप होत असून संबंधित डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी विविध स्तरांमधून करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोरी येथील रहिवासी शेख रईस शेख फकीर यांना दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सुमारे साडेनऊ वाजता तीव्र हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना तातडीने बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यावेळी ड्युटीवर असलेले डॉक्टर गबाळे यांनी रुग्णाची प्राथमिक तपासणी, बी पी, ई सी जी इत्यादी न करता तसेच कोणतेही तातडीचे उपचार न देता थेट परभणी येथे हलविण्याचा सल्ला दिल्याचा आरोप आहे. रुग्णाची प्रकृती अत्यंत गंभीर असताना आवश्यक उपचार न मिळाल्यामुळे परभणी येथे नेत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे रुग्णालय प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या प्रकरणी रुग्ण कल्याण समिती सदस्य पठाण मुसव्वीर खान नसीर खान यांनी लेखी तक्रार सादर केली आहे. तसेच भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा जिंतूर तालुका अध्यक्ष श्री शिवाजी उर्फ दिनकर चौधरी यांनीही स्वतंत्र अर्जाद्वारे चौकशीची मागणी केली आहे. याशिवाय रुग्णाचे नातेवाईक सय्यद जावेद सय्यद लाल व शेख दिलशाद शेख निसार यांनीही संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदन देत कठोर कारवाईची मागणी केली आहे. सर्व तक्रारी जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथील माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे सादर करण्यात आल्या आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार बोरी ग्रामीण रुग्णालयात यापूर्वी देखील रुग्णांना प्राथमिक उपचार न देता परभणीकडे पाठविण्याचे प्रकार घडले आहेत. याबाबत तोंडी व लेखी तक्रारी करण्यात आल्या होत्या, मात्र ठोस कारवाई झालेली नसल्याचे सांगितले जात आहे. डॉक्टर म्हणजे देवाचं दुसरं रूप अशी समाजाची भावना आहे. अशा परिस्थितीमध्ये रुग्णांच्या जीवाशी संबंधित बाबींमध्ये जर निष्काळजीपणा होत असेल तर ती अत्यंत गंभीर बाब मानली जाते. त्यामुळे या प्रकरणाची निष्पक्ष आणि सखोल चौकशी करून संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाई व्हावी, तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. या प्रकरणाद्वारे काही गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. ते म्हणजे गंभीर रुग्णाला प्राथमिक उपचार का देण्यात आले नाहीत? ग्रामीण रुग्णालयात आपत्कालीन सेवा सक्षम आहेत का? वारंवार तक्रार असूनही कारवाई का होत नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे आता चौकशीनंतरच स्पष्ट होणार आहेत. दरम्यान या घटनेमुळे बोरी परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून आरोग्य व्यवस्थेवरील विश्वास डळमळीत झाल्याची भावना व्यक्त होत आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
काल जे बोरी येथील काल एक पेशंट इस्पार झाला आणि जे इथं जे हे होते जे त्याचे जे मित्रपरिवार ते खूप प्रयत्नात होते त्यांचं, समजा ते छाती चोळणं हे करणं, पण डॉक्टर यांचं म्हणणं आहे की डॉक्टरनं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं आमचा पेशंट गेला आणि माझ्या देखत एक इंजेक्शन दिलं पाहिजे सिस्टरनं, ते बी हात नाही लावता असं टोचलं बाहेरून, सिस्टरनं टोचलं, डॉक्टर साहेबांनाही हात लावला.
कोणते डॉक्टर होते?
हो,
डॉक्टर कोण होते ड्युटीला?
ड्युटीला डॉक्टर मला काही नाव माहीत नाही त्याचे. गबाळे एक होते, गबाळे बाहेर होते आणि ते दुसरे एक होते, दुसरे नाव काय? हा, ममचर ममचर.
काय झालं दादा नेमकं, तुम्ही कशासाठी आले होते?
आम्ही आलतो पा काल एक आपचा नामदेवनगरचा तरुण मुलगा अटॅक आला, त्याला प्रथम उपचारासाठी सिव्हिलमध्ये आणले असता इथे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याला कुठलाही हे दिलं नाही, प्रथम उपचार केला नाही त्याचा. स सद सदरील नातेवाईकांना अशी सूचना केली की त्यांनी यांना रेफर करून टाका म्हणून, परभणीला घेऊन जा म्हणून. पण त्याला जर प्रथम उपचार मिळाला असता, डॉक्टरांनी त्यांचा उपचार केला असता तर तो आज वाचला असता. पण त्यांनी असल्या पद्धतीचं कुठलंही केलं नाही, म्हणून ह्या दवाखान्यामध्ये आत्तापर्यंत बरेच पेशंट रेफर केले जातात. इथं कुठल्याही प्र न करण्याचं कारण म्हणजे इथं यांच्याकडे सगळ्या फॅसिलिटी असू शकतात, नाही असं नाही, पण ह्यांची निष्काळजीपणा आणि निष्काळजीपणा करतात.
त्यांचं त्यांचं न करण्याचं कारण काय बरं? इथं फॅसिलिटी नाही का?
कॅबिनला बसत नाहीत, कॅबिनच्या बाहेर येऊन बसतात, कोणालाही बरोबर व्यवस्थित तपासित नाहीत, पेशंटला व्यवस्थित त्यांचा इलाज करत नाहीत, काही नाही. म्हणून सनी अशा प्रकारे बरेच प्रकरणं झालेले आहेत बोरीमध्ये. पण त्यांच्यावर आता योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित नातेवाईकाला व त्या पेशंटला न्याय मिळाला पाहिजे.
मग त्यांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी काय केलं?
जी आज मृत्यू झाला.
काय नेमकं प्रकरण झालं दादा?
काल आमच्या इथं एक रईस नावाच्या मुलाला चाळीस असं छत्तीस सदोतीस वर्ष वय असेल त्याचं, त्याला अटॅक अटॅक आला. त्यामुळं त्यांच्या जे त्यांच्या दुकानावर त्यांचं पंक्चरचं दुकान आहे त्या ठिकाणी आमच्या आपल्या गावातील त्यांचे मित्र, त्यांचे नातेवाईक हे तिथं उभे होते. त्यांनी त्यांना ताबडतोब इथं दवाखान्यात आणलं. पण दवाखान्यात आणल्यानंतर नातेवाईकाचं असं म्हणणं आहे की जे डॉक्टर लोक कोण गबाळे साहेब असतील, बंचर साहेब असतील, की जे डॉक्टर लोक कोण गबाळे साहेब असतील, बंचर साहेब असतील, सिस्टर असतील, पुन्हा ते मोशीन असतील डॉक्टर, आणि यांनी त्यांना योग्य प्रकारे हाताळणी केली नाही. डॉक्टरनी त्यांना पंपिंग केली नाही, त्यांना कुठली गोळी त्यांच्या तोंडात जे अटॅक आल्यावर टाकत असते ती गोळी नाही टाकली, इकोस्पिन गोळी नाही हे केली, त्यामुळं त्यांना ताबडतोब रेफर करा म्हणून असे त्यांना डॉक्टरनी सांगून त्यांना रेफर केलं. तर ते कोकच्या पुढे जाईपर्यंत त्यांची निष्काळजीपणामुळे डेथ झाली असं नातेवाईकांचं म्हणणं आहे. तरी आमच्या येथील जे काही अधीक्षक आहेत पवारसाहेब यांनी या सर्व गोष्टीचा विचार करून योग्य ती कारवाई करण्यासाठी सखोल चौकशी करावी व परभणीच्या सिव्हिल सर्जन आणि त्यांचे जे काही टीम असन यांच्यातर्फे इथं बोरीत बऱ्याचशा अशा घटना झाल्या. याच्या अगोदर तीन चार घटना झाल्यात, त्या आमच्याकडे कंप्लेन आलते की बाबा तिथं लक्ष देत नाहीत, काही करीत नाहीत. या गोष्टी सुधारणा झाली पाहिजे. या ठिकाणी कायमस्वरूपी एक चांगल्या प्रकारचे टीम दिली पाहिजे. नर्सेस ज्या आहेत त्या अशा दुरून इंजेक्शन टोचतात. ते एक जणाचा बाबा म्हणून आहेत, त्यांचा हात सुजला. ही अशी पद्धत होऊ नये. इथे येणारे सर्व गोर गरीब मिडल क्लास लोक असतात, त्यामुळं शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात औषधी उपलब्ध करून देते. चार चार पाच पाच डॉक्टर ठेवले तिथं, दहा दहा नर्स ठेवल्यात, स्वच्छतेला कर्मचारी आहेत. इथल्या पेशंट आल्यानंतर इथं ते पेशंटला व्हीलचेअर द्यायलासुद्धा ते पुढे येत नाहीत. ह्या घटना याच्यानंतर होऊ नये आणि इथले जे काय पवारसाहेब आहेत यांनी त्यांचं सर्व सुद्धा ते पुढे येत नाहीत. ह्या घटना याच्यानंतर होऊ नये आणि इथले जे काय पवारसाहेब आहेत यांनी त्यांचं सर्व नियोजन करावं आणि सिव्हिल सर्जनच्या मार्ग मार्गदर्शनाखाली त्यांनी येऊन इथं सगळ्या स्टॉपची मिटिंग घेऊन त्यांना योग्य ती मार्गदर्शन करून येणारा पेशंटला समाधानकारक तपासणी केली पाहिजे. कुठं कुठं तर हे म्हणाले त्यांना ते हे बी लावित नाहीत, नाही ते हे लावून सुद्धा तपासत नाहीत, दुरूनच विचारतात खोकला आलाय का, ताप आली का, काय झालं. पण ज्या काही नॉर्मल गोष्टी असत्या त्या ठीक आहे, पण ज्या गोष्टीची त्या पेशंटला वाटतं की बाबा वास्तविकपणे माझी तपासणी झाली पाहिजे, या गोष्टी आमच्या शि इथल्या ग्रामीण रुग्णालयात झाल्या पाहिजे. इथून पुढे कुठल्याही प्रकारची अडचण आमच्या ग्रामीण रुग्णालयाला येणार नाही याची पवार साहेबांनी आणि आरोग्य अधिकारी यांनी काळजी घ्यावी एवढीच आम्ही गावकऱ्यातर्फे मागणी करतो.